दिलेलं आहे राम मारुजीराजेला त्यामुळे मारुजी राजे माझा हक्क आहे ना नुसतं संजीव बाबाचा आणि रामराजेचा हक्क नाही रामराजे परंपरा हक्क आहे माझा आणि हे माझे गाव आले माझा एक जिल्ह्याचा आमदार होतो तेव्हा सभापती म्हणून रामराजे होते त्यावेळेस आम्ही जिल्ह्याची भूमिका म्हणून मायेचं प्रेम देण्याचं काम मला रामराजेने त्यावेळेस केलेलं आहे तिथून माझा आणि रामराजेचा अतिशय गर्भ चालला आहे लोकसभेच्या विषय आपल्याबद्दल लोकसभेचा विषय आता कसा आहे त्यांचा त्यांचा पक्ष वेगळा आहे माझा पक्ष वेगळा आहे त्याबद्दल त्यांना आताच नाही पण मी थोरला भाऊ धाकटा भाव म्हणून मी त्यांना आशीर्वाद मागायला घरी त्याबद्दल काय प्रॉब्लेम रामराजाबद्दल मला आस्था आली संजीव बाबा बद्दल आहे जेव्हा जिल्हा परिषद अध्यक्ष होते त्यावेळेस माझा आणि संजीव बाबाचा तीन प्रोग्राम एकत्र जाते आणि उत्कृष्ट झेडपी कशी चालवावी म्हणून त्यांचा मोदीच्या हस्ते सत्कार लागतो त्यात संजीव बाबाचं काम उत्कृष्ट बरं आणि शेवटी माती आमची छत्रपती शिवाजीराजाची माती आहे महात्मा फुलेची माती आहे बाबासाहेब आंबेडकर इथेच आपल्या शिकायला होते होळकरांची भूमी होळकर इथलीच होती होळकरच्या प्रश्नाची हीच आहे त्यामुळं सातारा जिल्हा हा क्रांतिकारांचा जिल्हा आहे वैभवशालीचा जिल्हा आहे त्या दृष्टीनं आजची माझी भेट ही माझी वैयक्तिक आहे आशीर्वाद मांडण्यासाठी आहे हो आम्ही ठरवून काय करायचं काही दृष्टीकोन काय

来，来。<开> <laughs>